लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील सातपूरमध्ये 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम आज आहे. आज मंगळवारी सायंकाळी 4 ते रात्री 11 वाजेपर्यंत वाहतूक मार्गात बदल करण्यात आलेला आहे. त्र्यंबक रोड ते महिंद्रा सर्कल या मार्गावरील वाहतुकीस आज प्रवेश बंद असेल. त्यामुळे नाशिककडून त्र्यंबक रोडकडे जाणारी सर्व वाहतूक अचानक सर्कल, गंगामाई सोसायटी समोरील स्वराज चौक, नाशिक ऑक्सिजन कंपनी समोरील चौक, जलतरण तलावासमोरून पंढरीनाथ गांगुर्डे चौक मार्गानं इतरत्र जातील. आज गुढीपाडव्याच्या दिनी सातपूरमध्ये 12 गाड्या यात्रा उत्सव साजरा केला जातो. त्यानिमित्तानं सायंकाळी 4 ते रात्री 11 वाजेपर्यंत वाहतूक मार्गात हे बदल करण्यात आलेले आहे. नागरिकांनी पर्यायी मार्गाचा अवलंब करावा असे आवाहन पोलिसांकडून केले जात आहे. तुषार ढेपले, nashik news, Satpur.